हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि इथं सकाळच्या डब्याची तयारी सुरू आहे. इकडे 4 मेथीच्या पेंड्या घेतलेल्या आहे मी. इकडे निवडून घेतलेलं आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे, गॅसवर दूध आहे. आणि इकडे बघा, मी 4 मेथीच्या पेंड्या निवडून घेतलेल्या आहे. आता हे भाजी करायचं आहे. पोरांचा डब्याला पण आणि दुपारच्या जेवणाला पण होतं म्हणून 4 मेथीच्या पेंड्या घेतलं होतं, ते सगळं निवडून घेतलेलं आहे. आणि इकडं स्वच्छ धुवून घेतो. आणि इकडे त्यामध्ये काय काय घालायचं आहे, इकडे मी लसूण जरा सोलून घेतो एक गड्डा. आणि इकडे घेतलेला आहे मिरच्या आणि इथं शेंगदाणा पण भाजून घेतलेला आहे. आणि त्या जरा मिरच्या पण मिक्सर लावून घेतो, कारण आज वेळ झालेला आहे. अजून डबा, स्वयंपाक, बाकीचं सगळं आवरायचं आहे, म्हणून खलबत्तामध्ये काही बारीक केलेलं नाही, मिक्सरमध्येच बारीक करून घेतो. शेंगदाणा, लसूण आणि मिरची आणि जरा मीठ, ते बाबा जास्त बारीक करून घ्यायचा नाही, जाडसर ठेवलेलं आहे. आणि इकडे एक कांदा चिरून घेतो. कांदा एवढं खारट आहे म्हणून लय डोळं माझं हे व्हायला लागल्यात. चला, इकडं गॅसवर कढई ठेवलेला आहे. मी कढई असं मोठंच ठेवलेलं आहे. आणि इकडं आंघोळ करून आल्या ताई ते, त्यांना चहा पण ठेवलं. इकडं तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये कांदा टाकतो. मी एक असं मोठा कांदा घेतलेला आहे, ते बारीक चिरून घेतलेला आहे. आणि तेलामध्ये व्यवस्थित लालसर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मिक्सरमध्ये भाजून घेतले, बारीक करून घेतलेला मसाला आणि तुरीचं डाळ पण भिजत ठेवलं होतं. आणि मसाला जास्त होता आहे कारण माझा थोडं काढून ठेवलं होतं आणि परत ते पण घातलेलं आहे. असं मी मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा तेलामध्ये. त्या खरडामध्ये व्यवस्थित भाजी मिक्स करून घेतो. थोडंसं मीठ टाकतो, कारण पहिलंच मी मिरची आणि शेंगदाणा, लसूण, मीठ बारीक करून घेतलं होतं. आणि आता ताट जरा 10 मिनटं 5 मिनटं त्यावर ताट झाकून सोडतो. आणि इकडं चपाती पण होत आलेलं आहे, चपात्या पण सुरुवात झालेला आहे. आता मेथीची भाजी पण झालेलं आहे आणि चपाती पण इकडं चपात्या पण करायला लागलो आहे. आणि रेसिपी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.